जत्रामध्ये एवढी खतरनाक मजा आली ना भाऊ, फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा, थोडा सपोर्ट करा.
तर राम राम पब्लिक, तुमचं स्वागत आहे आपल्या एक लॉंग ब्लॉगमध्ये. हा आपला पहिलाच ब्लॉग आहे. आता वाजताय रात्रीचे जवळपास 9 वाजून 20 मिनटं आणि आम्ही चालले आता शेंदुर्णी, कारण शेंदुर्णीमध्ये एकदम मोठी जत्रा भरली आहे. तर आपल्याबरोबर आहे आपले अनिल भाऊ आणि ऋषी भाऊ आणि आपल्या अनिल भाऊच्या गाडीवर आपण चालले आता शेंदुर्णी. चला मग भेटू आता रस्त्यानं.
आणि मित्रांनो, एवढी खतरनाक थंडी वाजते ना, डायरेक्ट तुम्हाला काय सांगू. तर आम्ही बघू शकता, आम्ही तिन्ही जण चालले आता शेंदुर्णी जत्रा ना. इथं बघू शकता तुम्ही, डायरेक्ट रात पाळणा दिसला भाऊ दुरूनच. मग काय, आता झाला ना तुमचा भाऊ जत्रामध्ये एंटर आणि लाइटिंग एवढी खतरनाक दिसत होती ना भाऊ, पुऱ्या जत्रामध्ये एकदम उजाडात पडत होता भाऊ रात पाळण्यामुळे. आता धुंडले आम्ही गाडी लावायसाठी एक चांगली जागा मस्त पैकी आपली गाडी अनिल भाऊला लावायला लावली. बघू शकता तुम्ही, जत्रामध्ये एवढी खतरनाक गर्दी होती ना, कारण आज जत्रेचा दुसरा दिवस होता त्याच्यामुळं. आधी ते तुम्ही सर्व जत्रा बघून घ्या, त्याच्यानंतर भेटू. तर जत्रामध्ये एंटर होताच भेटले आपल्याला आपले फॉलोअर्स भाऊ. मग काय, फॉलोअर्स भाऊला पण व्हिडिओमध्ये घेणं बनतच येतं. हे मोदका कुवा बघू शकता तुम्ही, एकदम खतरनाक तीन बुलेट चालतं भाऊ मोदक्या कुवामध्ये डायरेक्ट. आणि तुम्ही एकदा आपल्या ड्रॅगन भाऊला पाहून घ्या, केवढा मोठा ड्रॅगन भाऊ इथं. बाहेरचा सर्व नजारा बघून घेतला, त्याच्यानंतर निघाले आम्ही डायरेक्ट मेन जत्रामध्ये, म्हणजे खेळण्याच्या जत्रामध्ये. तर खेळण्याच्या जत्रामध्ये बी पण एकदम लहान लहान पोरांची एवढी गर्दी होती भाऊ, विचार पण करू शकणार नाही डायरेक्ट. आणि तुम्हाला एक अगोदर पहिले दाखवून देतो की जत्रामध्ये हॉटेली कशा राहतात. तर तुम्ही बघू शकता, एवढ्या खतरनाक हॉटेल राहतात ना, मध्ये एकदम मोकळं बसता येतं, किती पण खा, काही पण खा. हॉटेल बघितली ना, आम्ही डायरेक्ट आले रस पिण्यासाठी. मग काय, रस प्यायला म्हणलं माय, रस पिणं बनतच भाऊ जत्रामधला एकदम. तर आता आले आम्ही हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये मस्त पैकी तीन ग्लास रस बोलावून घेतला आणि आपल्या बरोबर अनिल भाऊ होते. तर मग तुम्हाला मालूम आहे, आपल्या मोगरा दिदीची आपल्याला याद येणार होती भाऊ.
समझ रहे हो ना?
रस पिऊन हे पोर आले डायरेक्ट भाऊ इथं गेम खेळण्यासाठी. मग इथे येऊन बघितलं तर इथं डायरेक्ट पैशांचाच गेम होता भाऊ. आणि या पोरांचं नशीब तर आपल्यावानीच राहणार आहे, कारण हे आपलेच मित्र आहेत. काही नाही, सर्व पैसे आपले वाया गेले. एवढं खेळून झालं नाही, आम्ही डायरेक्ट आले छर्ऱ्याची बंदूक चालवण्यासाठी. काही नाही, 2 मिनिटात छर्रा कुकडे गेला तेच समजलं नाही. मग काय, आता वाजले होते रात्रीचे 12. मग काय, संपली होती सर्व जत्रा. तर मग आम्ही बी निघाले घराकडं. आणि माझ्याकडून जर ब्लॉगमध्ये थोडी पण चुकी झाली असेल तर थोडं तुमचा लहान भाऊ समजून माफ करून टाका. आणि आपला ब्लॉग थोडा पण आवडला असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. तर चला मग, आम्ही जातो आता घरी, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये कोणत्या तरी जत्रामध्ये.